नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सांगलीच्या सरकारी घाटावर हत्याकांड. गप्पा मारताना अचानक पतीने चिरला पत्नीचा गळा आणि पुढे नेमकं काय घडलं हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सांगलीच्या सरकारी घाटावर एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. येथील एका व्यक्तीने आपल्या पत्नीची निर्घृण हत्या केली आहे. आरोपी पती पत्नीला घेऊन सरकारी घाटावर फिरायला आला होता. इथं घाटावर बसून त्याने काही वेळ गप्पा मारल्या. यानंतर अचानक पतीने खिशातील चाकू काढून पत्नीचा गळा चिरला आहे. पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला. हत्येची ही घटना उघडकीस येताच परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. प्रियांका जाकाप्पा चव्हाण असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे, तर जाकाप्पा सोमनाथ चव्हाण असं आरोपीचं नाव आहे. आरोपी जाकाप्पा हा आधी कर्नाटकातील बबळेश्वर काकटगी इथे राहत होता, तर त्याची पत्नी प्रियांका ही आपल्या आईसोबत सांगली जिल्ह्यातील सांगलीवाडी इथे राहत होती. घटनेच्या दिवशी रविवारी रात्री 8 वाजता दोघंही सांगलीच्या सरकारी घाट परिसरात फिरायला गेले होते. काही वेळ दोघांनी नदीच्या तीरावर बसून गप्पा मारल्या. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. अचानक दोघांमध्ये घरगुती कारणावरून वाद झाला. हा वाद विकोपाला गेल्यानंतर आरोपी पतीने खिशातून आणलेला चाकू बाहेर काढला आणि काहीही कळायच्या आतच पत्नीच्या गळ्यावर वार केले. हा हल्ला इतका भयंकर होता की पुढच्याच क्षणात पत्नी रक्ताच्या थारोळ्यात कोसळली. पत्नीची हत्या केल्यानंतर आरोपी जाकाप्पा घटनास्थळावरून पळून गेला आहे. या घटनेची माहिती मिळताच सांगलीचे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपअधीक्षक विमल एम, पोलीस निरीक्षक संजय मोरे, मुकुंद कुलकर्णी यांच्यासह पोलिसांनी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत प्रियांका यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. या प्रकरणी पोलिसांनी हत्येसह विविध कलमांतर्गत पतीवर गुन्हा दाखल केला आहे. प्राथमिक तपासानुसार ही हत्या कौटुंबिक कारणातून झाल्याची माहिती समोर आली आहे. दोघांमध्ये मागील काही दिवसांपासून वाद सुरू होता. याच वादातून पत्नी आपल्या आईसोबत सांगलीवाडी इथे राहत होती. तसेच ती सांगलीतल्या एका साडीच्या दुकानात काम करत होती. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून हत्येच्या कारणाचा शोध देखील घेतला जात आहे. तरीही याविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.